नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आपण पाहत आहोत गाडगेबाबांची चरित्रमाला आणि अनेक भागांमध्ये गाडगेबाबांचा विचार आपण ऐकतो आहोत, पाहतो आहोत. मित्रांनो, भारतीय समाज आणि देव संकल्पना ही जणू काही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. इथल्या बहुतांश समाजामध्ये देवाची संकल्पना तर मान्य आहेच आहे, पण मात्र बहुदेवाची संकल्पना मान्य आहे आणि हा देव कोणत्या तरी नवसायाने पावतो अशीही धारणा आहे. मित्रांनो, माणसाच्या कर्तृत्वापेक्षा माणसाच्या श्रद्धेला या ठिकाणी अधिक महत्त्व दिलं गेलं आहे आणि म्हणून माणसाच्या कर्माला मागे सारून कुठेतरी त्याला बगल देऊन निव्वळ भक्तीला आणि पूजेला या ठिकाणी अधिक महत्त्व दिल्याने माणूस दैववादी झालेला आहे. आणि मग या दैववादी होण्यामध्ये तो आपल्याला यश मिळवण्यासाठी, आपलं आयुष्य उन्नत करण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी देवाला काहीतरी मागतो आहे आणि मागता मागता काहीतरी दिल्याशिवाय देव आपल्याला देणार नाही ही त्याची धारणा पक्की झालेली आहे. आणि मग देण्यातून मग अनेक प्रकार आलेले आहे. त्यामध्ये पशुहत्या असेल, पशूंची बळी मोठ्या प्रमाणात दिल्या जाते आहे, कोंबड्या बकऱ्यांची बळी मोठ्या प्रमाणात दिल्या जाते, नवस त्यासाठी त्या मुलाच्या भारोभार गूळ वाटल्या जाते, साखर वाटल्या जाते, असे अनेक प्रकार केले जाते. आणि माणूस, प्रत्येक माणसाचा देव हा वेगवेगळा आहे. त्याचं जसं मन असेल तशा पद्धतीने देव आहे. आणि म्हणून आपण जरी म्हणत असलो की देव एकच आहे, तरी मात्र प्रत्यक्षात आचरण करताना, जीवन जगत असताना अनेक देवांची आपल्या अवतीभोवती गर्दी होताना दिसते आहे. 33 कोटी देव, जरी याला कोटी म्हणजे 33 प्रकार असा जरी संदर्भ असला तरी ग्रामीण भागामध्ये अशिक्षित लोकांमध्ये कोटी म्हणजे संख्या 33 कोटी एवढी देवांची संख्या आहे. आणि मग त्यांना आपल्याला भजावं पुजावं लागतं. यामध्येच मग त्या माणसांचं आयुष्य जात आहे. असं होऊ नये. देवाच्या नावावर त्यांचा विकास थांबू नये, त्यांचं अज्ञान त्यांच्या प्रगतीच्या आड येऊ नये. आणि म्हणून मग देवाची भक्ती करू नका असं संत गाडगे महाराजांनी किंवा एकूणच संत परंपरेने सांगितलेलं नाही आहे. कोणतं तरी आपलं आदरस्थान असावं, श्रद्धास्थान असावं, तेच माणसाला जेव्हा कोणी राहत नाही तेव्हा तेच आपल्याला आधार देते. पण मात्र कोणत्या तरी देवाच्या नावावर, देवाच्या नादी लागून आपण त्याला भजावं पूजावं आणि आपलं आर्थिक शोषण पिळवणूक व्हावी असं गाडगेबाबांना वाटत नव्हतं. आणि म्हणून ते देवावर आपल्या कीर्तनामधून मोठ्या प्रमाणात हल्ला करायचे. गाडगेबाबांच्या कीर्तनाला हजारो माणसं यायची. अलीकडे ज्या पद्धतीने कीर्तनाला माणसांना बोलावल्या जातं त्या पद्धतीने गाडगेबाबांच्या कीर्तनाला बोलावल्या जायचं नाही, तर स्वयंस्फूर्तीने हजारो माणसं कीर्तनाला यायची. gadge baba या कीर्तनामध्ये त्यांचाच विषय मांडायचे. कोणता विषय मांडायचे? तर देवाचा विषय मांडायचे. म्हणायचे की देव किती? लोक म्हणायचे एकच, कारण पुस्तकांमधून एकच सांगितलं गेलं आहे. प्रत्यक्षात मात्र हजारो देवदेवता पाहायला जातात, जोपासल्या जातात, भजल्या जातात, पूजल्या जातात. देव किती? लोक म्हणायचे एकच. हा, मग तुमच्या घरी मरियाई आहे की नाही? ते म्हणायचे हो. तुमच्या घरी विठोबा आहे की नाही? मग हो. मग देव किती झाले? दोन. ते म्हणाले आणखी की तुमच्या घरी खंडोबा आहे की नाही? किती झाले? तीन. आणि असं करता करता मित्रांनो देवांची संख्या वाढत जायची. मग लोकांच्या लक्षात यायचं की नाही, आपण ज्या पद्धतीने एकच देव म्हणतो पण एक देव नाही, तर या ठिकाणी देवांची संख्या वाढते आहे. आणि मग त्या देवांसाठी आपण वेगवेगळे व्रत वैकल्ये, सण सोपस्कार, उपास तापास, नवसायास, व्रत वैकल्ये हे सगळं करतो आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा जातो आहे. या देवांना खुश करण्यासाठी आपण कोंबड्या बकऱ्यांचं रक्त देतो आहे. पुरणपोळीचा कधी कधी कोणत्या देवाला आपण नवस चढवतो आहे, कधी कधी कोणत्या देवाला आपण तेल चढवतो आहे, कधी कधी कोणत्या देवाला आपण गूळ चढवतो आहे, कोणत्या देवाला आपण शेण मारतो आहे, कोणत्या देवाला आपण गोटे मारतो आहे, कोणत्या देवाला आपण फुलं वाहतो आहे, तर कोणत्या देवाला आपण पैसे देतो आहे, कोणाला आपण केस देतो आहे, तर कोणाला आपण नारळ देतो आहे. देण्याची पद्धत आणि प्रकार वेगवेगळे असले तरीही आपण त्यासाठी पैसा खर्च करतो आहे, हे लोकांच्या लक्षात gadge baba आणून देतात. आणि मग म्हणतात की अरे, देव इथे अनेक नसून एकच आहे, आणि एक तरी तो देवळात तरी कुठे आहे? तो देव तुमच्यामध्ये आहे, जनसामान्यामध्ये आहे. तुकाराम महाराज म्हणायचे, देव पहावयाशी गेलो आणि देव होऊन ठेलो. काय म्हणतात तुकाराम महाराज? तर देव देवळात नाही आहे, तर देव जनसामान्यामध्ये आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुकाराम महाराजांचा हा अभंग सहज आणि ओघवत्या शैलीमध्ये लोकांसमोर ठेवायचे.
अंधारामध्ये भपकण्या प्रकाश पडावा त्या पद्धतीने लोकांच्या डोक्यातील अज्ञानामध्ये ज्ञानाची भर पडायची, ज्ञानाचा रपकण्या प्रकाश पडायचा आणि मग लोकांना उजळून जायचं, लोकांचं डोकं, लोकांचं बुद्धी उजळून जायची आणि मन लक्षात यायचं की नाही, देव एकच आहे. आणि तोही देव तिथे नाही तर तोही देव जनसामान्यांमध्ये आहे. घर से मस्जिद है बहुत दूर, घर से मस्जिद है बहुत दूर, चलो यूं कर ले किसी रोते हुए बच्चों को हसाया जाए. कुठे आहे देव? तर मुलांमध्ये आहे. मुलं म्हणजे देवाघरची फुलं, त्या मुलांमध्ये देव आहे, माणसामध्ये देव आहे, बायांमध्ये देव आहे, पोरापोरींमध्ये देव आहे. जिथे जिथे पाहू तिथे तिथे देव आहे, भाव तिथे देव आहे. ही साधी सोपी संकल्पना गाडगे महाराज सांगायचे. आणि मग हजारो वर्षापासून देवाची आणि देवासाठी अधिष्ठान करत असलेल्या त्या समाजाची कानउघडणी gadge baba त्यांच्याच भाषेमध्ये त्यांच्याच तोंडून करायचे. मित्रांनो, गाडगेबाबांची ही कीर्तनशैली सबंध कीर्तनकारांपेक्षा वेगळी होती. अशा पद्धतीने गाडगे महाराज देवांसंदर्भात लोकांमध्ये जनजागृती करायचे. धन्यवाद.